Brought to you by Tecno Camon 30 series.
Sharad पवारांची साथ सोडून पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्झिट पोलमध्ये 0 जागा मिळणार असल्याचा दावा करण्यात येतोय. महायुतीत मिळालेल्या कमी जागा आणि आता एक्झिट पोलमध्ये झालेली पिछेहाट पाहता अजित पवारांच्या राजकीय अडचणी वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अडचणी वाढत असल्या तरी अजितदादांना ईशान्येतील अरुणाचल प्रदेशातून आनंदाची बातमी मिळाली आहे. दादांच्या राष्ट्रवादीचे चक्क 3 आमदार निवडून आले. इतकंच नाही तर राष्ट्रवादी अजित पवार गट हा अरुणाचलच्या निवडणुकीत तिसरा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या अडचणीत आलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अरुणाचलमध्ये 3 आमदार निवडून कसे आले याबद्दल पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. शरद पवारांची साथ सोडल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत तब्बल 15 जागा लढवल्या होत्या. त्यामध्ये टोको तातुंग, लिखा सोनी आणि निक कमीन या उमेदवारांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. तर अन्य 2 उमेदवार 200 आणि 56 मतांनी तर एक उमेदवार केवळ 2 मतांनी पराभूत झाला आहे. निवडणुकीत 10.43% इतकी मतं मिळाल्याने राष्ट्रवादी अरुणाचल प्रदेशमध्ये तिसरा सर्वात मोठा पक्ष ठरला. काही महिन्यांपूर्वीच केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून घेतला होता. त्यानंतर आता अरुणाचलमध्ये मतांचा टक्का वाढल्याने राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय पक्ष होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहे. महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातील विजयानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं. यापूर्वी ईशान्येकडील नागालँडमध्येही राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले होते, परंतु अजित पवारांच्या भूमिकेला पाठिंबा देत या आमदारांनी मोदींच्या NDAमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे आता महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या अडचणीत आलेल्या अजित पवारांना अरुणाचलमधून दिलासा मिळाल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.